प्राध्यापक तरंगे सरांचे श्री कोचिंग क्लासेस निलंगा लातूर विविध पुरस्काराने सन्मानित प्राध्यापक डॉ गजेंद्र तरंगेसरांच्या शैक्षणिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल विविध संस्थांमार्फत सन्मान प्राध्यापक डॉक्टर तरंगेसरांच्या श्री कोचिंग क्लासेस निलंगा लातूरला महाराष्ट्र उद्योजक अवॉर्ड दोन हजार पंचवीसद्वारे आउटस्टँडिंग कॉन्ट्रीब्युशन टू ऑनलाईन एज्युकेशन इन महाराष्ट्र या पुरस्काराने सुप्रसिद्ध अभिनेत्री वर्षा उसगावकर यांच्या हस्ते पुणे येथील कार्यक्रमात सन्मानित करण्यात आलं अजिंक्य डी वाय पाटील युनिव्हर्सिटीद्वारा कोचिंग क्लास एक्सलेन्स अवॉर्ड दोन हजार पंचवीस हा पुरस्कार प्रदान करण्यात आला तसेच भारत न्यूज नेटवर्कद्वारे भारत सन्मान अवॉर्ड दोन हजार पंचवीस ने गौरव करण्यात आला मागील पंचवीस वर्षापासून प्राध्यापक डॉक्टर तरंगेसरांनी श्री कोचिंग क्लासेस निलंगा लातूरच्या माध्यमातून हजारो विद्यार्थ्यांना शिक्षण देऊन उच्च पदापर्यंत पोहोचवलं आहे कोविड दोन हजार वीस पासून त्यांनी ऑनलाईन एज्युकेशन क्षेत्रातही आपला वेगळा ठसा उमटवला आहे आजही ऑनलाईन क्लासद्वारे संपूर्ण छत्तीस जिल्ह्यांमध्ये तिसरी ते बारावी तसेच एम पी एस सी सेवा तलाटी पोलीस आरोग्य भरती व टीई टी शिक्षक पात्रता परीक्षाचे वीस हजारपेक्षा जास्त विद्यार्थी सरांचे ॲपद्वारे ऑनलाईन शिक्षण घेत आहेत प्रत्येक गावापर्यंत वाडी वस्ती तांड्यांपर्यंत सरांनी अगदी माफक दरात शिक्षण उपलब्ध करून दिलं आहे यासोबतच शंभरपेक्षा पेक्षा जास्त युवकांना सरांनी रोजगार उपलब्ध करून दिला आहे एकही विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहू नये हा एकमेव उद्देश ठेवून सरांचे शैक्षणिक क्षेत्रात अहोरात्र कार्य सुरू आहे मी डॉक्टर कोचिंग क्लासेस हो। हो। MPSC, UPSC, या क्षेत्रामध्ये आहोत करोनाच्या काळापासून आम्ही ऑनलाईन क्लासेसमध्ये आलेलो आहोत मला सांगायला अभिमान वाटेल की महाराष्ट्राच्या छत्तीस जिल्ह्यामध्ये तिसरी ते बारावी तसेच स्पर्धा परीक्षा एम पी एस सी यू पी एस सी या माध्यमातून आम्ही ऑनलाईन क्लासेस ग्रामीण भागापर्यंत पोहोचलेले आहेत अत्यल्प वीजमध्ये कोणालाही परवडेल अशा शूज मध्ये आम्ही ऑनलाईन क्लासेस त्यांच्यापर्यंत पोहोचवतो आमचा हा लातूर पॅटर्न संपूर्ण महाराष्ट्राच्या छत्तीस जिल्ह्यामध्ये आज पोहोचलेला आहे जवळपास वीस हजार विद्यार्थी आज या ऑनलाईन शिक्षणाच्या माध्यमातून पाद शिकत आहेत शंभरी लोकांना वर्क फ्रॉम होम सॉर्डिनेटच्या रूपाने आम्ही रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे आमचा एकमेव उद्देश असा आहे की ज्या वाडी वस्ती ग्रामीण भागामध्ये दर्जेदार शिक्षण पोहोचू शकत नाही तिथपर्यंत आमचा हे ऑनलाईन क्लासेस साधा मजुरी करणारा जरी असला तरी त्याला परवडेल एवढ्या फीसमध्ये हे दर्जेदार लातूर पॅटर्न पोहोचवण्याचा आमचा उद्देश आहे ओके धन्यवाद